तर मिरच्या मी इथं निवडत बसले. होता होईल तेवढं निवडून, म्हणजे फक्त निवडून ठेवणार आहे मी. नंतर मम्मी आल्यानंतर मसाला वगैरे मिक्स करून करणार आहे याच्यामध्ये. हे मला काही एवढं माहिती नाही याच्यामधलं, फक्त मम्मी सांगितले की देठं काढून ते असं मोडून ठेव आणि चांगलं सुकव असं सांगितले. मम्मी एक 4-5 दिवसात आली तर नंतर मम्मी करेल. तिकडे सुकत घातलेले आहेत निवडलेल्या साईडला आणि बाकीच्या अशा मोठ्या ह्याच्यावर घातलेले ते प्लास्टिकवर. हे बघा, तिकडे मिरच्या घातल्या होत्या त्या सर्व संपले, तर तेवढ्या लास्ट उरल्यात. अशी अशी देठं काढून टाकलेले आहेत. असं मिरच्या निवडते मी, थोड्याशा त्याच्या निवडायच्या एवढ्याशा अशा, बाकी ह्या निवडलेल्या आहेत.
तर आता 10 वाजलेत आणि आत्ता माझी कामं आवरली. दिवसभर मिरच्यांचं काही मी निवडलं नव्हतं. संध्याकाळीच मी 4 नंतर मिरच्या निवडायला बसली, पण ते कंप्लीट करूनच उठली, कारण परत उद्या मिरच्यांमध्ये हात घालणार आणि मग हातांची खूप खूप आग होते. सवय नाही या गोष्टींची, भयानक म्हणजे इतकी आग होते की माझं लक्षच लागत नाही कुठल्या कामामध्ये. चेहऱ्याला आणि हातांना खूप आग होते. म्हणजे मम्मीला कॉल केला होता मी आता की असं होते म्हणून, तर मम्मी बोलली की खोबरेल तेल थोडंसं लावून घे हाताला तर बरं वाटेल. तर म्हटलं आता स्वयंपाक तर झालेला आहे, सगळी कामं पण आवरलेली आहेत, किचनवरचं पूर्ण मी आवरलं आहे. तर जेवण वगैरे झाल्यानंतर झोपतानाच हाताला तेल वगैरे लावून घेऊन थोडा वेळ मी असं बाहेर टेरेसवर बसेन हवेला, तर छान वाटेल आता गारगार हातांना. आणि ग्रेशू सकाळीच तिच्या आत्तूकडे गेले खेळायला, कारण त्यांनी गुढीपाडव्यानंतर येणार आहेत आणि ती खूप त्यांना मिस करत होती आणि एकटीच खेळून खेळून कंटाळलेली. आणि मुंबईला जायचं पण आमचं कन्फर्म होत नाही, आज उद्या आज उद्या असंच होत चाललं आहे. तर 8 दिवसांनी जायचं आता ठरलं आहे. मग ग्रेशू आज जातो म्हटली म्हणून हे सकाळी जॉबला जातानाच तिला तिच्या आत्तूकडे सोडून गेले, कारण इथेच 10 मिनिटाच्या अंतरावर आहे, जास्त लांब पण नाही आहे. आणि ती 8 वाजता येणार होती, पण ती बोलली की पप्पांसोबत 10 वाजता येते. आणि आता आज कॉल केला मगाशी तर बोलते की मी येणार नाही, मी राहणार आहे इकडे. तर दिवसभर ती फोनवर सुद्धा बोलली नाही, एवढी रमली ती तिकडे. आणि खरं माझा टाईम जात नाही आहे, कारण मला तिची सवय आहे, सारखं इकडे तिकडे असतं चालू तिचं, मम्मा हे कर, मम्मा ते कर, मम्मा हे दे, असं कंटिन्यू ती बोलत असते. आणि ती आवाज आज दिवसभर अंगाच्या कानावर पडलेला नाही आहे. त्यात ती सोबत नसली की अजिबात करमत नाही, कारण मी घरात एकटीच असते, म्हणजे दुसरं कोणीच नाही आहे घरात. हे तर दिवसभर जॉबला जातात, ग्रेशू आणि मीच असतो घरी, त्याच्यामुळे ती नसल्यानंतर खूप जास्त मला भयानक दिवस गेला आहे माझा आजचा. खरंच खूप मिस करते मी तिला, कधी एकदा तिला बघेन असं झालं आहे. पण आता ती येत नाही म्हणायला लागले, तरी पण हे आता येताना कॉल करणार आहे, जर आली तर घेऊन येणार आहे तिला, नाहीतर मग ती उद्याच येणार आहे. तर स्वयंपाक वगैरे मी सगळं आवरून घेतलं आहे, किचन वगैरे पूर्ण क्लीन केलं. आता हे आल्यानंतर जेवण करेन, कारण आता हे येतच आहेत तर आता एकटी काय जेवण करणार, रोज तर ग्रेशू सोबत असते, त्यामुळे 8:30ला जेवण करून घेते. आज भूक पण नव्हती म्हणून यांचंच वेट करत होती मी. आता हे आल्यानंतर आम्ही जेवण करून घेतो आणि बाकीचं तेच रुटीन आहे, भांडी वगैरे घासणं, बाकी या सगळ्या गोष्टी. तर आजचा कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही लोकांनी बघितलंच की ग्रेशू तिच्या आत्तूकडे गेली होती राहायला एक दिवस, पण ती रात्री अचानक तिला ताप आला आणि ती रडायला लागली. मग 2 वाजता फोन केला नंदेनी, तर 2 वाजता मी आणि ग्रेशूचे पप्पा जाऊन तिला घेऊन आलो. 2:30 वाजता आलो आणि ग्रेशूला मी झोपवत होती, तेवढ्यात घरून फोन आला की राधिका म्हणजे माझ्या भावाची बायको, तिला डिलिव्हरीसाठी घेऊन गेले. तर परत रात्रभर झोप नाही, तर ती आता ॲडमिट आहे, तिला डिलिव्हरीसाठी आतमध्ये घेऊन गेले. तर मी आता तिकडे चालले. स्वयंपाक थोडाफार केला आहे. ग्रेशू खाली गेले तिच्या आजीकडे, आता थोडासा ताप तिचा कमी आहे, तर म्हटलं हॉस्पिटलमध्ये जाऊन यावं. सो मी तिकडे जाते आता. तर बाकीचा ब्लॉग मी नंतर कंटिन्यू करेन. आणि तर मिरच्या सुकत घातलेत मी, पूर्ण निवडून तर कालच झालेत. तर चला, तर आत्ता 10:45 वाजता मी हॉस्पिटलमधून आली. सकाळपासून मी तिकडेच होती. दुपारी एकदा आली होती ग्रेशूला जेवण भरवण्यासाठी, कारण ती खात नव्हती. तिची पण काल रात्री तब्येत ठीक नव्हती, तिला ताप आलेला, त्यामुळे मग दुपारी आली होती मी ग्रेशूला जेवण द्यायला. आता पण थोडंसं तिचं अंग गरमच आहे. आता औषध वगैरे तिला मी घालेन. जेवण आम्ही बाहेरूनच घेऊन आलेलो, कारण 10:45 वाजता येऊन जेवण बनवणं पॉसिबल नव्हतं. त्यासाठी हे येता येता जॉबवरून एकत्रच मग आम्ही घरी आलो. आल्यानंतर जेवण वगैरे केलं, सगळं आवरलं आहे आता. ग्रेशू वगैरे खाली गेलेत आणि छान वाटलं. भावाच्या बायकोची डिलिव्हरी झाली, तर बाळ पण छान आहे, आई पण छान आहे आणि नॉर्मल डिलिव्हरी झाली. तो क्षण खरंच खूप भारी होता. कॅप्चर करायचा होता कॅमेरामध्ये, पण तसं तिथं कोणीच नव्हतं की त्यांना ते सांगावं, आणि तेव्हा ते सुचलंच नाही. म्हणजे जेव्हा पिल्लूचा जन्म झाला होता, म्हणजे माझ्या मुलीचा, तेव्हा डायरेक्ट ती माझ्या हातात आली नव्हती. पहिलं रंजितकडे म्हणजे माझ्या भावाकडे पहिलं तिला दिलं, त्याच्यानंतर मग पप्पा मम्मी असं सगळ्यांनी तिला घेतलं आणि मग लास्ट पिल्लू माझ्याकडे आलं होतं. तर आत्ता डायरेक्ट ती जन्म झाल्या झाल्या बाळाला डायरेक्ट माझ्या हातात आणून दिलं, तर तो क्षण खरंच खूप भारी होता. ते मी एक्सप्लेनच करू शकत नाही आहे ती मोमेंट. तर खरंच खूप भारी होतं आणि बाळ पण व्यवस्थित आहे, मम्मी पण व्यवस्थित आहे बाळाची, तर छान वाटलं एकंदरीत. आता बघू मम्मी वगैरे केव्हा येतात.
व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.